Hello guys, welcome back to my channel. चला तर आज आपण दिवाळीची खरेदी करणार आहोत आणि कशी करायची हे मी तुम्हाला सांगणार आहे. हा बघा आता आपला सगळा लक्ष्मीचा संसार. मी हे सर्व काही तुम्हाला दाखवत आहे एक एक वस्तू. बघा, ही आहे तुळस, हे आहे उकळ, हे आहे जातं, हे आहे चूल आणि हे आपली लक्ष्मी. बघा आता मी सर्व दाखवलेलंच आहे तुम्हाला. आपल्या रोजच्या जीवनातल्या वापरणाऱ्या ह्या वस्तू आहे. हे आहे सूप, किती छान आहे बघा सगळं काही. तो पाटा वरवंटा आणि ती कपिला गाय आणि वेगवेगळ्या कलरच्या आपण पणत्या घेतलेल्या आहे. बघा आपली दिवाळी कशी झकपकीत झाली पाहिजे. बघा किती छान अशा ह्या पणत्याची डिझाईन आहे. वा, मला एवढे आवडलेले आहे, यामुळे मी सिलेक्ट केलेले आहे घ्यायसाठी. मी हे सर्व काही घेण्यासाठी दळवीताईंच्या घरी आलेले आहे. तुम्हाला तर माहीतच आहे मी देवळाली प्रवराची आहे आणि देवळाली प्रवरात दळवीताईंचं घर कुठं आहे हे तुम्हाला चांगलंच माहीत आहे. त्यांच्या घरी सर्व काही मिळतं. तुम्ही येऊन तुम्हाला जे काही हवं असेल ते तुम्ही नक्की घ्या. मी तिथं लक्ष्मणाला कलर द्यायचंही काम केलेलं आहे. बघा अजून आपल्या लक्ष्मणचं काम चालूच आहे. पहा आपली लक्ष्मी माता कशी दिसत आहे. बघा किती मूर्ती आहे. अरे बापरे, तुमची नजरही पुरणार नाही इतक्या त्यांच्याकडं याचा स्टॉक शिल्लक आहे. आणि त्यांना मी मूर्त्याचा कलर द्यायचाही आनंद तिथे जाऊन घेतलेला आहे. बघा आता आता हा त्यांनी बनवलेला ना, आता हा खालचा कलर तयार झालेला आहे. बघा आता आपल्याला या मूर्तीला कलर करायचा आहे. हे मी तुम्हाला दाखवणार आहे सगळं. जेवढं तुम्हाला दीपावलीचं जेवढं काही सामान पाहिजे असेल, आवश्यक असेल, हे बघा आपलं धनधान्य ठेवायचं ते सर्व काही. आणि बाकीचे बघा लक्ष्मी तयार केलेले हे आपण त्यांच्याकडं रेडी पण झालेले आहे. काही काहींचं काम बाकी आहे आणि त्याचा मी आनंद घेण्यासाठी त्यांच्या घरी गेले होते. आणि आता हे बघा इकडं पण ती पण आहे आणि कसा कलर द्यायचा हे तुम्हाला मी दाखवणार आहे. मी एका लक्ष्मीला कलर देऊन बघितला आणि मला इतकं छान वाटलं की बस. बघा आता किती छान ही लक्ष्मी आहे. वा, मी इथलं माझी लक्ष्मी इथूनच घेणार आहे आणि तुम्ही पण इथूनच घ्या. चला तर आपली दीपावलीची खरेदी करायला सुरुवात झालेली आहे सर्वांचीच. तुमची खरेदी कुठपर्यंत आली ही मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि तुमची लक्ष्मी तुम्ही लवकरात लवकर घेऊन जा. बघा आता आपल्या लक्ष्मीचे वेगवेगळे डिझाईनचे आणि हे धनधान्य ठेवायसाठी आपल्याला धान्य भरून ठेवायसाठी याचा वापर होतो. हे तुम्ही घेऊन जा. हा आपला लक्ष्मीचा संसार आणि आपला संसार. Happy Deepavali in advance. Thank you.